प्रेक्षकांनो, एवढा अश्विनने आणि प्रियाने मिळून तमाशा केलाय तरी सुद्धा सायलीने या दोघांचा प्रॉपर माज जिरवलाय बरं का. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच अकरा ऑक्टोबरचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात प्रेक्षकांनो. माइंड ब्लोईंग दाखवलाय आजच्या भागामध्ये. काल अश्विन वाटेल तसा तमाशा करत होता, अगदी नाकात वारं शिरल्यासारखा. तर बघा, आज जेव्हा तो बोलतो ना की तन्वीला प्रॉपर्टीचा मोह नाहीये सायली, तिनेच मला हे ध्यानात आणून दिलंय की सुभेदारांचा मुलगा या नात्याने मला तो मान मिळायलाच हवा आणि वाटण्या झाल्याशिवाय हे सगळं शक्य नाहीये. अश्विनच्या तोंडी हे वाक्य ऐकून आता कल्पनाताई बिचाऱ्या कोसळूनच गेल्यात. त्या तर आता चक्क रडायला लागतात बरं का प्रेक्षकांनो. पण सायलीने आज जे काही सावरलंय ना सगळं, मी तर खरंच अगदी आहेच पहिल्यापासून सायलीची फॅन, पण अमेझिंग दाखवलाय आजचा एपिसोड. या कल्पनाताई अश्विनचं वाक्य ऐकल्यावर म्हणतात, बाई हे सगळं काय ऐकावं लागतंय मला, असं म्हणून त्या आता कोसळल्यात बरं का बिचाऱ्या. सायली म्हणते, आई आपण ठरवलंय ना या प्रियाचं कुठलंच वागणं आपण मनाला नाही लावून घ्यायचं. कल्पनाताई म्हणतात, अगं तन्वी नाही ग, अश्विन बोलतोय ग माझा. सायली म्हणते, पण बोलवता धनी तर प्रियाच आहे ना. त्यावरती अश्विन म्हणतो, ए तू परत परत तन्वीवर जाऊ नकोस हा. आता अस्मिता ओरडून म्हणते, ती काहीही चुकीचं बोलत नाहीये अश्विन तुला. तन्वीचं खरं रूप आम्हाला दिसलंय पण तुला ते दिसत नाहीये अश्विन. अरे तू अक्कल गहाण ठेवली आहे रे. अस्मिता असं बोलते ना तेव्हा हा अश्विन तिच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, गप्पा बस अस्मिताई, या घरात काय घडतंय याचा तुझ्याशी काय संबंध आहे ग? तुझं सासर सोडून तू माहेरी पडीक असते, एवढीच काळजी वाटते तर स्वतःच्या सासू सासऱ्यांची काळजी घे ना. अश्विन वाटेल ते बोलतोय बरं का. पण अश्विन आता म्हणतो, ते नाही जमत तुला, आली मोठी मला अक्कल शिकवायला. अस्मिता दोन जीवाची आहे प्रेक्षकांनो, याला काहीच वाटलं नाही का असं बोलताना. सायली चिडते आणि म्हणते, ओ अश्विन भाऊजी ओरडू नका त्यांच्यावर, त्या दोन जीवाच्या आहे, विसरू नका. अर्जुन पटकन अस्मिता जवळ येतो आणि आता तिला धीर देतो, नको रडूस अस्मिताई, नको रडूस. अश्विनला ना सध्या कळत नाहीये तो काय बोलतोय. खरं तर एक वाक्य मी ऍड करते की याचं डोकं ठिकाणावर नाहीये. <laughs> असो, आता मात्र ते एक वकील आलाय बरं का, त्या वकिलाने ना प्रॉपर्टीचे पेपर आणलेत. अश्विन त्यांना म्हणतो, या या वकील माने या. आणि त्या वकिलाने त्याला पेपर दिले, त्यावर अश्विन त्यांना thank you so much म्हणतो बरं का. आणि मग तो वकील पेपर देऊन निघून जातो. तर पुढे बघा, अश्विनला प्रचंड माज आलाय बरं का, पण त्याने जे केलंय ना त्या कृत्याचा त्याला पश्चाताप तर नाही झाला, पण त्याला गिल्ट आलाय. पण बघत राहा प्रेक्षकांनो, आज सायलीनं ना मस्तच माज उतरवलाय या प्रियाचा. मला फारच आवडला बाई आजचा एपिसोड. तर बघा, म्हणजे जशा तसं कसं वागायचं ना आणि वाईटातून कसं चांगलं शोधायचं हे खरंच सायलीला प्रॉपर जमतं ह. आणि तिचा हा गुण अगदी वाखाणण्याजोगता आणि शिकण्यासारखा आहे. आता अश्विनने त्या वकिलाला परत पाठवलंय. प्रिया कशी हसत असते बघा मनातल्या मनात. आता हा अश्विन प्रतापरावांच्या समोर येतो बरं का, एवढा ॲटिट्यूड देतोय की विचारूच नका. आता प्रतापरावांना म्हणतो, प्रताप सुभेदार. तो जेव्हा हे वाक्य बोलतो तेव्हा कल्पनाताईंना खूप विचित्र वाटतंय.
कदाचित त्यांना असं वाटत असेल की हे आपलंच पोट्ट आहे ना. असो, आता अश्विन म्हणतो, प्रताप सुभेदार, या प्रॉपर्टीमधला सगळा जो माझा हिस्सा आहे तो हिस्सा नावावर करण्यासाठी हे प्रॉपर्टीचे पेपर आणलेत मी. आता त्याचं हे वाक्य ऐकल्यावर प्रत्येकाच्या चेहऱ्याचे हावभाव दाखवलेत. म्हणजे अश्विन या थराला जाऊ शकतो याची कल्पना कदाचितच त्याच्या आई वडिलांनी केली नसावी. पण प्रॉपर्टीसाठी लोक काय काय करतात हे वेगळं सांगायला नको. काल आपल्या कमेंट सेक्शनमध्ये पण बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या प्रेक्षकांनो. तर बघा, कल्पनाताईंना आता रडूच कोसळलाय, अर्जुनलाही कसं तरी होतंय बरं का प्रेक्षकांनो. अश्विन म्हणतो, प्रताप सुभेदार सही करा या पेपरवर, मग आम्ही लगेच इथून निघून जातो. त्याला माहिती आहे बरं का प्रेक्षकांनो की आपले वडील काही सही करणार नाही. कुठल्या वडिलांना असं वाटेल की आपल्या घराचे दोन तुकडे व्हावेत. अश्विनने चक्क त्यांचा हात हातात घेतला आणि ते प्रॉपर्टीचे पेपर त्यांच्या हातावर टेकवले आणि प्रताप सुभेदारांना म्हणतोय, एकतर मानाने आम्हाला घरात घ्या, नाहीतर या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करून टाका. प्रतापरावांना विचार करायचा सुद्धा वेळ दिला नाहीये अश्विनने. अश्विन पुढे म्हणतो, पडू द्या, इथेच तुकडे पडू द्या, म्हणजे आपले रस्ते कायमचे वेगळे होतील. आता अश्विन जेव्हा असं बोलतोय तेव्हा या कल्पनाताईंना फार त्रास होतोय. अश्विन निर्लज्जासारखा म्हणतो, चला बोला काय ठरवताय, जसं काही एखादी भाजी घेतोय. असो, आता प्रतापराव काही बोलणार न बोलणार तेवढ्यात म्हणतो कसा, चल तन्वी चल, अगं यांचा निर्णय झालाय, चल आता सामान घेऊन आत चल. कमाल आहे ना प्रेक्षकांनो, अश्विनने निर्लज्जपणाचा कळस गाठलाय प्रियाच्या संगतीमध्ये राहून. पण मी नेहमी सांगते प्रेक्षकांनो, जेव्हा याला रिअलाइज होईल ना तो या प्रियामुळे काय काय आणि कसं कसं वागलाय त्याच्या घरच्यांशी, तेव्हा ना याला रडायला माणूस मिळणार नाहीये. असो, शेवटी आपली लोक ती आपलीच असतात म्हणा रक्ताची, शेवटी ह्याला सावरणारी हीच लोक आहेत. काय आहे ना प्रेक्षकांनो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं या मताची मी आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हा ट्रॅक आवडत नसेल किंवा आव म्हणजे नसेल बघायला आवडत तर हरकत नाहीये, पण जे टी टी एमचे फॅन आहे त्यांनी आवर्जून बघा. आणि खरंच एवढी छान आणि एवढी सुंदर सिरियल मी आतापर्यंत खरंच कुठे बघितलेली नाहीये. अश्विन लगेच प्रियाला सामान घेऊन आत यायला सांगतो. प्रिया साळसुदासारखी म्हणते कशी, अश्विन आता चिडू नको, घरात आल्यावर काय संपला विषय. पण आता कल्पनाताई लागतात रडायला, अस्मिता पण रडते. अश्विनचं हे वागणं कुणालाच पटलेलं नाहीये. विचार करा प्रेक्षकांनो, सख्खा पोटचा पोरगा जेव्हा अशी भाषा करतो तेव्हा काय वाटत असेल त्या आई वडिलांना. आता यापुढचा सीन त्यांनी या किल्लेदारांच्या घरचा घेतलाय. प्रतिमा त्या जेवण वाढत असतात तेव्हा आवाज देतात, अश्विन तन्वी चला जेवायला. तेवढ्यात सुमन येते आणि म्हणते, वहिनी अहो तन्वी आणि अश्विन घरात नाहीये तो. प्रतिमा त्या म्हणतात, घरात नाहीये, कुठे गेली दोघे जण, बाहेर गेली आहेत का? आणि काय ग सुमन, बाहेर गेले असतील तर परत कधी येणार, केव्हा येणार, काही सांगितलंय का तुला? आता सुमन म्हणते, नाही हो वहिनी, मला काही सांगितलं नाही त्यांनी. पण आता रविराज पण तिथेच बसलेत. ते म्हणतात, पण काय ग सुमन? सुमन त्या म्हणते, अहो पण जाताना त्यांच्या हातामध्ये सुटकेस होती आता रविराज नुसतं बरं असं म्हणतात. मग प्रतिमा त्या म्हणतात, अहो असं काय बोलताय बरं वगैरे, अहो ते जर सामान घेऊन गेले असतील तर कुठे गेले, कशाला गेले, बघायला नको का आपण? सुमन म्हणते, वहिनी तुम्ही तन्वीला फोन करून बघा ना. आता रविराजांना माहिती आहे प्रेक्षकांनो हिची धाव कुठपर्यंत आहे, त्यामुळे त्यांनी अजिबात रिस्पॉन्ड केलेला नाहीये. आता या प्रतिमा त्या म्हणतात, बरं मी करते फोन. आता लगेच रविराज म्हणतात, सुमन चल घे बरं वाढायला, मला भूक लागली, आपण जेवायला बसूयात. आता ही सुमन म्हणते, असं काय करता भाऊजी, एकदा बोलून घेऊया ना तन्वीशी. रविराज म्हणतात, काही गरज नाहीये सुमन, आहे ना तिचा नवरा तिच्या सोबत, बघतील ना त्यांचं ते दोघं काय करायचं ते, चल मला जेवायला वाढ. असं म्हणून आता ते टेन्शन विरहित जेवायला बसलेत. खरं सांगायला गेलं तर सायली अगदी तिच्या आईवडिलांसारखी आहे प्रेक्षकांनो. काय असतं ना, अशी काही ठराविक लोकं असतात. आता मी तुम्हाला आपल्या पर्सनल आयुष्याबद्दल पण म्हणजे सांगते, काही लोकं असतात ना त्यांना आपल्याला त्रास द्यायला फार आवडतं, पण अशा लोकांना ना आपल्या कामातून उत्तर द्यायचं असतं आणि त्यातूनही आपण जर यांचं वागणं मनाला लावून नाही घेतलं ना तर त्यांना अधिक त्रास होतो बरं का. आज एक्झॅक्टली तसं झालंय. प्रिया आणि अश्विन त्यांच्या खोलीत आले आहेत बरं का. आता प्रिया निर्लज्जासारखी तिथे लोळते. आपण या मालिकेच्या कॅरेक्टर बद्दल बोलतोय हा. प्रिया तिच्या रूम मध्ये येते आणि म्हणते, फायनली आपण आपल्या हक्काच्या घरी आलो हा. किती दिवसापासून वाट बघत होते मी या क्षणाची. आता कुठल्याही टोकाला जायची वेळ आली ना तरी चालेल, मी ठरवलंच होतं आपल्या घरात यायचं म्हणजे यायचं. पण आता अश्विनला भलतंच गिल्टी वाटायला लागलंय, काही अर्थ नाहीये त्याच्या या गिल्टी वाटायला. तर अश्विन म्हणतो प्रियाला, तन्वी आजचं प्रकरण हे खूपच टोकाला गेलं ग. खरं तर एवढं सगळं व्हायला नको होतं. आपल्याच माणसाशी कडवटपणा घेणं आणि त्यातून एका घरात सोबत राहणं हे अवघड आहे. आता प्रिया विचार करते, झाली यार याची कटकट सुरू. अरे मूर्ख माणसा, अरे मी केवढा मोठा विजय मिळवला या घरात येऊन, तुला कळत नाहीये. मला आता त्या अर्जुन आणि सायलीवर वॉच ठेवता येईल, पण आता मला तुझी कटकट नको रे, असं ती मनात बोलते बरं का अश्विनबद्दल. किती वाईट विचार करते प्रेक्षकांनो ती अश्विनबद्दल. बापरे, तिला काडीचीही किंमत नाहीये अश्विनची, आणि ज्यांना किंमत आहे त्यांच्याशी हा अश्विन असा वागतोय. अवघड आहे बाबा. असो, आता सगळेजण जेवायला बसलेत, पण आता खूप त्रास होतोय बरं का सगळ्यांना अश्विनच्या या वागण्याचा. साहजिक आहे, होणारच. आता कुणीच जेवत नसतं तेव्हा सायली म्हणत असते, विमलताई वाढायला घ्या ना. आता विमल वाढत असते पण कोणाचंच लक्ष नसतं. बघा आता सायलीने मस्त समजवलंय हं सगळ्यांना. सायली म्हणते, आई बाबा आज जर पूर्णाजी इथे असत्या तर त्यांनी तुम्हाला असं उपाशी राहू दिलं असतं का? प्रेक्षकांनो, याचा अर्थ पूर्णाजीच्या कॅरेक्टरची एंट्री लवकरच मालिकेत होणार आहे. खूप दिवसानंतर पूर्णाजीचा उल्लेख निघालाय, याचा अर्थ लवकरच नवीन पूर्णाजी आपल्याला दिसणार आहे. सायली म्हणत असते, आई बाबा पूर्णाजी इथे असत्या तर तुम्हाला उपाशी राहिला उपाशी राहू दिलं असतं का त्यांनी? नाहीतर मी फोन करेल पूर्णाजीला.
त्यावरती प्रतापराव म्हणतात, नाही ग सायली. प्रतापराव सायलीला म्हणतात, सायली जेवलो असतो ग मी, पण ज्या मुलीचा आपल्याला एवढा तिटकारा वाटतोय ती घरात असताना कसा ग आपल्याला घास उतरेल गळ्याखाली. आता सायली म्हणते, बाबा घरात कोणी असू द्या पण हे घर तर तुमचं आहे ना. मस्त बोलली हा प्रेक्षकांनो सायली. कल्पनाताई म्हणतात, पण सायली अगं तिच्या वागण्याचा किती मनस्ताप होणार आहे आता आपल्याला. सायली म्हणते, आई आपण कशाला मनस्ताप करून घ्यायचा तिच्या वागण्याचा, अजिबात आपण त्रास करून घ्यायचाच नाही. आपण जितका त्रास करून घेतला नाही तितकं प्रियाला आनंद होणार आहे. आणि म्हणतात ना आई, रोज मरे त्याला कोण रडे. आपण कितीही त्रास करून घेतला तर प्रियाचं वागणं बदलणार आहे का आई? ती काही तिच्या वागणुकीत फरक पाडणार आहे का? बरोबर आहे ना प्रेक्षकांनो, सायलीचं ती जशी आहे तशी आहे. आता एखादा माणूस असं असतं करंट <laughs> जसं प्रिया आहे, असो जरा दाखवली आहे ती जगा वेगळी, पण आता काय बोलणार प्रेक्षकांनो. पण काही म्हणा, त्यांनी छानच ट्रॅक लावलाय, मला तर आवडतोय. म्हणजे मालिका बघावी अशी दिसते, कुठेही मला बोर झालेलं वाटत नाही आणि त्यातनं रिव्ह्यू द्यायला तर प्रचंड आनंद होतोय. प्रिया आता अश्विनच्या जवळ येते आणि मुद्दाम म्हणते त्याला, अरे अश्विन असं काय करतोस, अरे हा कडवटपणा आपल्यामुळे नाही आलाय रे. अरे तुझ्या आई वडिलांना आपण आवडत नाही त्याला आपण काय करू शकतो, तू कशाला धीर सोडतोयस अश्विन, माझ्यासाठी नडलायस रे तू. आता आपण जिंकलोय की नाही, आणि हे बघ आता आपण सगळ्यांची मनं जिंकायची आहे. अश्विन म्हणतो, अगं तन्वी आपण त्यांची मनं कशी जिंकणार आहोत, बघितलं ना तू मॉम आणि डॅड माझ्याशी कसं बोलताय. प्रिया म्हणते, असू दे असू दे, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ. इकडे आता पुन्हा सुभेदारांचं सीन दाखवलाय. अस्मिता म्हणते, बरोबर बोलते सायली, मला लक्षात येतंय की आपण जेवढं रिॲक्ट करू ना तेवढं ती तन्वी आपल्याला त्रास देईल. त्यावर अर्जुन म्हणतो, ती तन्वी कशी वागू द्या, त्यामुळे आपल्याला काही त्रास होणार नाही, पण अश्विन कसा वागतोय तिच्यामुळे हे अश्विनला कळतच नाहीये. सायली म्हणते, अहो आपण असा का विचार करत नाहीये की प्रियाच्या निमित्ताने अश्विन भाऊजी पुन्हा आले घरी. आई तुम्ही म्हणत होतात ना त्या दिवशी दिवाळी आलीये, अश्विन घरी नाहीये, तुम्हाला वाईट वाटत होतं ना, पण आपण या निमित्ताने या वर्षी सगळे मिळून दिवाळी साजरी करणार आहोत, आहेत ना अश्विन भाऊजी आपल्या सोबत. त्यावरती आता प्रतापराव म्हणतात, सायली कमाले बाई तुझी, वाईटातून चांगलं कसं शोधावं ना हे कोणी तुझ्याकडून शिकावं. सायली म्हणते, हो ना बाबा, तर चला आपण सगळे आता जेवण करूयात, आपल्या घरात कधी अन्नाचा अनादर झाला नाही आणि यापुढेही होणार नाही. अर्जुन म्हणतो, हो मम्मा, सायली बरोबर बोलतीये, चला आपण जेवण करूया. सायली म्हणते, थांबा, त्याआधी सगळ्यांनी मला एक वचन द्या, यापुढे आपण कधीही प्रियाच्या वागण्याचा त्रास करून घ्यायचा नाही, प्रियापासनं आपण जास्तीत जास्त दूर राहायचं आणि ती जवळ येणार नाही याचे पूर्ण प्रयत्न करायचे आणि आपलं आयुष्य सुखात आणि आनंदात घालवायचं, आपण तिच्या वागणुकीचा फरकच पडू द्यायचा नाही. चला द्या बरं सगळ्यांनी मला वचन. हे काय करणार आहेत आता प्रेक्षकांनो, प्रियाला एवढं इग्नोर करणार आहे ना की विचारू नका. म्हणजे जसं काही ती इनविजिबल आहे, म्हणजे मिस्टर मिसेस इंडिया आहे असं करणार आहेत ते, म्हणजे ती गायब आहे आणि तिच्याशी काही रिॲक्टच करायचं नाही असं ते वागणार आहेत तिच्याशी. आणि आज त्याची ऑलमोस्ट सुरुवात झाली आहे. म्हणूनच म्हटलं की सायलीने तिचा माज जबरदस्त उतरवलाय. अर्जुन सुरुवातीला म्हणतो, सायली मी देतोय तुला वचन. आणि मग कल्पनाताई पण म्हणतात, चल मी पण देते वचन. अस्मिता पण म्हणते, हो मीही देते वचन. आणि सगळे एकमेकांच्या हातात हात देऊन वचन देतात की प्रियाच्या वागणुकीचा आता कोणीही त्रास करून घ्यायचा नाही. मजा आली हा प्रेक्षकांनो, खरंच छान वाटतंय मला आजचा एपिसोड बघायला. आणि यापुढचा एपिसोड तर त्याही पेक्षा सुंदर आहे, म्हणजे उद्याचा एपिसोड, त्याचा प्रोमो पण तुम्हाला आवडणार आहे. आणि बघा हा, आता हे सगळेजण एकमेकांना प्रॉमिस करतात. इकडे प्रियाला भूक लागली ना आता <laughs> आता कोण आयतं वायतं करून देणार आहे तिला, आता तर शक्यच नाहीये एवढा तमाशा झाल्यावर. सायली म्हणते, चला बरं विमलताई आता पानं वाढायला घ्या. आता सायलीने सगळ्यांना अगदी छान व्यवस्थित पानं वाढवून व्यवस्थित सगळं छान केलंय. आता अर्जुन कौतुक करतोय, मस्त झालं आज सगळं जेवण, सायली भाजी छान झाली बरं का. सगळ्या सुभेदारांनी भोजनाचा अगदी यथोचित आस्वाद घेतला आहे आणि तेही अगदी आनंदाने. कल्पनाताई म्हणतात, अगं सायली, अगं सकाळी अस्मिता म्हणत होती बघ तिला कोथिंबिरीच्या वड्या खायच्यात, आपण करूयात हं उद्या. मग आता लगेच सायली म्हणते, हो चालेल ना. विमल म्हणते, मी उद्या जास्तीची कोथिंबीर घेऊन येते. अस्मिता पण खुश झाली आहे. लकी आहे अस्मिता, तिला तिच्या मनाप्रमाणे सगळं मिळतं. असो, तर आता इकडे बघा हं, प्रियाला लागलेली असते भूक. आता ती अश्विन लगेच कन्व्हिन्स करते बघा. <laughs> आता ती अश्विनला म्हणत असते, अरे अश्विन, ही सिच्युएशन अर्जुन सायलीवर आली होती ना, सायली छक्के पंजे करून या घरात शिरली रे अश्विन. हे बघ, तू ना आता वाईट नको वाटून घेऊस. हे बघ, माझ्या प्रेमाने, माझ्या खरेपणाने मी सगळ्यांचा विश्वास परत मिळवेल बघ. काय जोक मारते ना ही कधी कधी. अश्विन, तोपर्यंत ना आपण जरा शांत राहूया. अश्विन म्हणतो, तन्वी तुझ्या या स्वभावाची या घरात किंमत का नाहीये ग? प्रिया म्हणते, तुला आहे ना किंमत, मग माझ्यासाठी पुरेसं येते. बरं चल, अरे बाहेर जाऊया आणि सगळ्यांच्या सोबत जेवायला बसूयात. अरे किती दिवसांनी हा योग आलाय, ही संधी अजिबात सोडायची नाही हं. अश्विन म्हणतो, नको अगं तन्वी, मला त्या सगळ्यांची तोंड नाही बघायची आहे. प्रिया म्हणते, अरे असं काय करतो अश्विन, आता आपल्याला या सगळ्यांची तोंड बघायचीच आहेत ना, चल मला भूक लागली आहे, चल ना रे बाबा, चल चल. आता याला आग्रह करून ही बाहेर आणते बरं का. आता बघा प्रेक्षकांनो, भारी दाखवलाय हा सीन. आता हे सगळे आनंदात जेवण करत असतात. ही महामाया जाऊन तिथे उभी राहते. तिला वाटतं आता मस्त आयतं वयतं गिळायला मिळणार आहे सायलीच्या हातचा स्वयंपाक. <laughs> पण कसलं काय नाही कसलं काय. आता प्रिया तिथे आल्यावरती खरं तर सगळ्यांचे चेहऱ्यांचे एक्सप्रेशन्स बदलले आहेत, पण तरी सुद्धा त्यांनी स्वतःवर कंट्रोल केलेला आहे. आता ती मस्तपैकी जेवायला बसणार असते बरं का. <laughs> सायली तिला म्हणते, ए प्रिया थांब जरा. आता प्रिया तिच्याकडे अशी रागाने बघते. सायली तिच्या समोर येते आणि म्हणते, ही जागा तुझ्यासाठी नाहीये प्रिया. प्रिया म्हणते, म्हणजे? सायली म्हणते, या घरात जर तुला राहायचं असेल ना प्रिया, तर या घराचे काही नियम आहेत, ते तर तुला पाळावेच लागतील. प्रिया म्हणते, नियम? कसले नियम? या घरात मी आधी राहिलेली आहे तेव्हा तर असे काही नियम वगैरे नव्हते. त्यावर सायली तिला म्हणते, अगं कारण तेव्हा तू सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकत होतीस ना प्रिया. <laughs> प्रियाला सडेतोड उत्तर दिलंय सायलीने. अश्विन म्हणतो, बघितलं का तन्वी, नाटकं आहे तिची सगळी. बरं चल बोल ग सायली, काय नियम आहेत तुझे? सायली म्हणते, हो सांगते ना. नियम क्रमांक एक, तुझा सकाळचा नाश्ता, तुझं जेवण तुझं तूच बनवायचं हं प्रिया, कारण आम्ही जे जेवण बनवू ते फक्त आमच्या कुटुंबासाठी असेल, तुझ्यासाठी नसेल. प्रिया म्हणते, काय काय बोलते सायली? सायली म्हणते, नियम क्रमांक दोन, तू आमच्या सोबत जेवायला बसायचं नाही. एकतर तू आधी बसायचं नाहीतर नंतर बसायचं, आम्ही तुझ्यासोबत जेवणार नाही. अश्विन म्हणतो, का? त्यावर सायली म्हणते, कारण हिने आजपर्यंत जेवणाच्या पानावर बरीच नाटकं केली आहे, बरीच तमाशे करून सगळ्यांना रडवलंय, त्यामुळेच हिने आमच्यासोबत जेवायला बसायचं नाही. हिला मी आता ही संधी पुन्हा देणार नाहीये. आणि कसं आहे ना, माझ्या माणसांनी जेवताना आनंदात राहावं अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे आम्ही जेवत असताना ही मला आमच्या समोर नकोय. आणि हो प्रिया, नियम क्रमांक तीन, जेवण झाल्यानंतर भांडी घासणं, ओटा आवरणं, सगळी झाडझूड करणं हे सगळं तूच करायचंस. प्रिया म्हणते, ए बाई सायली, अगं मी आता कधी जेवू? सायली म्हणते, आमचं जेवण झाल्यावरती मग. अगं मग तुझा स्वयंपाक करायला घे आणि मग जेवण कर. <laughs> बरं प्रेक्षकांनो, आता अश्विन काय म्हणतो, तन्वी तिच्या एकटीचा स्वयंपाक नाही करणार, ती माझा पण स्वयंपाक करणार. <laughs> आता तिचा चेहरा पायासारखा झाला होता, म्हणजे हिला हिचा स्वयंपाक करायचे वांदे आहेत आणि ती अश्विनचा स्वयंपाक कुठून करेल? तिचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. अश्विन म्हणतो, मी तन्वी सोबत जेवणार आणि तन्वी माझा स्वयंपाक करणार. <laughs> प्रिया म्हणते, अच्छा सायली, थोडक्यात तुझ्या कुटुंबाचा म्हणजे या कुटुंबाचा मी भाग नाही असं म्हणायचंय का तुला? <laughs> सायली म्हणते, हो प्रिया, हेच म्हणायचंय मला. यापूर्वी सुद्धा तू या कुटुंबाचा भाग नव्हतीस आणि यापुढेही तू होणार नाहीस. प्रियाला कसा राग येतोय बघा ना सायलीचा. आता <laughs> प्रताप, सॉरी हो प्रेक्षकांना, मला ते प्रियाचे एक्सप्रेशन प्रचंड आवडले. तो अश्विन जेव्हा म्हणतो ना की तन्वी माझा पण स्वयंपाक करेल. आजचा एपिसोड ना टीव्हीवर बघायला अजिबात मिस करू नका प्रेक्षकांनो. आता सायलीचं एवढं सगळं बोलणं झाल्यावर प्रतापराव म्हणतात, सायली अगं जाऊ दे सोड, किती वेळ दिलायस त्या पोरीला तू, आता ती गेली तरी चालेल, सांग तिला जायला. <laughs> आता सायली बर का त्या प्रियाला अशी बाजूला सरकवते आणि तिथे स्वतः त्या खुर्चीवर बसते. आणि मग प्रिया अशी बघतच राहते सगळ्यांकडे, म्हणजे मस्त सगळेजण जेवतायत, हिला आधीच भूक लागलेली असते, पण आता हिला कोणीही भाव देत नाही. आता बघा हा, सगळेजण असे रिॲक्ट करतात जसं काही अश्विन आणि प्रिया तिथे नाहीच आहे. आता सायली त्या जागेवर बसते, म्हणजे जिथे प्रिया बसणार होती ना तिथेच बसते बरं का सायली मुद्दाम, आणि म्हणते, अहो माई मावशींचा फोन आला होता, तुम्हाला सांगायचंच राहिलं, त्या आठवण काढत होत्या बरं का तुमची. अर्जुन म्हणतो, अगं हो मला पण आला होता माई मावशीचा फोन. आता प्रियाच्या लक्षात येते बरं का सायली तिला इग्नोर करतीये. मग प्रिया तिला म्हणते, ए सायली काय माज आहे ग हा, अगं तू काय मला या घरात सुखाने जगू देणार नाहीये का? तरी पण प्रियाला कोणी ऐकतच नाही बरं का. सायली लगेच असं दाखवते जसं की तिला काही ऐकू आलं नाही प्रियाचं बोलणं. प्रिया म्हणते, बाबा माई मावशी म्हणत होत्या त्यांना गोळ्या हव्या आहेत कुठल्या तरी, तुमच्या कंपनीमध्ये मिळतील का त्या गोळ्या? त्या विचारत होत्या तसं मला. मग आता प्रतापराव म्हणतात, अगं माई मावशीला सांग त्या औषधाचं नाव पाठवायला, मी पाठवतो की गोळ्या. जसं काही कोणी समोरच नाही असे रिॲक्ट करतायत हे. आता प्रियानं काही बोलणार तेवढ्यात अश्विन म्हणतो, अगं चल ना तन्वी, कशाला थांबली आहेस तू इथे? अगं या लोकांना तुझं अस्तित्व मान्य नाहीये, तुला दिसत नाहीये का? चल बरं चल आपण तिकडे बसू. आता हे दोघं जण तिथेच बसलेत बरं का हॉलमध्ये, पण सुभेदार मात्र यांच्याकडे लक्ष पण देत नाहीयेत. प्रियाला लागलेली असते भयंकर भूक. <laughs> आता बघा तिथे सोफ्यावर बसून लांबून बघू लागले आपलं यांचं जेवण कधी होतं कधी नाही. आता प्रियाच्या लक्षात आलंय तिला काही स्वयंपाक वगैरे करायला जमणार नाही. प्रिया त्या अश्विनला म्हणते, अरे अश्विन यांचं कधी जेवण होणार, कधी मी तो स्वयंपाक करणार आणि कधी आपण जेवणार, मला भूक लागली रे अश्विन. अरे शिवाय तू पण माझ्यामुळे उपाशी राहिला तर मला कसं आवडेल रे. आता तो अश्विन म्हणतो, बरं जाऊ दे तन्वी, मी आज ऑनलाईन ऑर्डर करतो. लगेच प्रिया तिची लिस्ट सांगते, हो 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 कर. अरे अश्विन पटकन ऑर्डर कर, हे बघ एक किंग साईज बर्गर आणि त्यासोबत एक गार्लिक ब्रेड आणि मग त्यासोबत आणखीन एखादं डाएट ड्रिंक वगैरे मागव, आणि हो पास्ता सुद्धा ऑर्डर कर हा अश्विन, हे बघ मला भूक लागली रे, लवकर ऑर्डर कर. तो अश्विन तिची लिस्ट पाहून आश्चर्यचकितच होऊन जातो बरं का, तिच्याकडे बघतच राहतो. पण इकडे सुभेदार मात्र मस्त आनंदात भोजनाचा आनंद घेतायत. <laughs> आणि प्रेक्षकांनो आता पुढचा प्रोमो बघा हा. फायनली अर्जुनने सायलीसाठी जो ड्रेस शिवला होता ना तो आणलाय, इतका सुंदर शिवलाय बघा वन पीस. सायली तो ड्रेस बघून म्हणते, अहो हे माझ्यासाठी? अर्जुन म्हणतो, हो तुझ्यासाठी. अर्जुन सायलीला म्हणतो, पटकन तो ड्रेस घालून खाली ये बायको. आता सायलीने तो ड्रेस घातलाय बाई, त्या साडीचा ड्रेस एवढा सुंदर शिवलाय ना प्रेक्षकांनो, आणि ओढणीचा कलर वगैरे मस्त मॅचिंग केलंय हा अर्जुनने. अप्रतिम दिसतीये सायली खरंच, म्हणजे आतापर्यंत मला एवढ्या कुठल्याच लुकमध्ये ती आवडली नाही जेवढी ती मला या ड्रेसमध्ये आवडली आहे. प्रतिमा आत्या तिला बघतात आणि म्हणतात, काय सुंदर दिसतेस ग सायली. आणि आता अर्जुन म्हणतो, बायको तुला तुझ्या आईच्या साडीचा ड्रेस शिवायचा होता ना, बघ तुला मिळाला. आणि आता हे रविराज म्हणतात सायलीला अगदी प्रेमाने तिच्या गालावून हात फिरवत, सायली बेटा पुढचा जन्म असतो की नाही मला माहिती नाही, पण पुढच्या जन्मी आमचीच मुलगी होऊन ये हं. आता सायली एवढी इमोशनल होते प्रेक्षकांनो, खूप मस्त वाटले हं, माझ्याही डोळ्यात टचकन पाणी आलं त्यांचं ते वाक्य ऐकून. आता ती अर्जुनच्या पटकन मिठीत जाते आणि म्हणते, हे हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय अहो. sayliarjunला म्हणते, या सुखाची सुरुवात फक्त तुमच्यामुळे होते आणि हे सुख संपतं सुद्धा तुमच्या जवळच, असं बोलून ती आता त्याला मिठी मारते. हा प्रेक्षकांनो, काय सुंदर दाखवलाय ना पुढचा प्रोमो, मला तर प्रचंड आवडला आणि मला आजचा अख्खा एपिसोडच खूप आवडला. मस्त मस्त आणि जबरदस्त. कोणाकोणाला एपिसोड आवडला त्यांनी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या एपिसोडमध्ये मला तरी कुठेही बोरिंग, कंटाळवाणा असं काहीच जाणवलेलं नाहीये. छान होता आजचा एपिसोड. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रेक्षकांनो, उद्या या मालिकेचा एपिसोड नाहीये, ते ढिंचॅक दिवाळी का काय ना त्याचा कार्यक्रम आहे उद्या, त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू पुढचा सोमवारी ऐकायला मिळेल तुम्हाला, लेटेस्ट रिव्ह्यू. उद्या याचा कुठलाही एपिसोड नाहीये, कुठल्याही फेक रिव्ह्यूवर विश्वास ठेवू नका. असो, तर आता भेटूयात प्रेक्षकांनो सोमवारी. उद्या आपल्या लग्नानंतरचा रिव्ह्यू आहेच, पण आता ठरलं तर मग साठी सोमवारी भेटूयात. तोपर्यंत टेक केअर मंडळी आणि हॅपी संडे इन ॲडव्हान्स. धन्यवाद.